नमस्कार मित्रांनो, majhigrampanchayat.com या संकेतस्थळावर आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की majhigrampanchayat.com यामध्ये सभेची नोटीस कशी तयार करायची. मित्रांनो, सुरुवातीला आपण majhigrampanchayat.com या संकेतस्थळावर लॉग इन करणं आवश्यक आहे. त्यासाठी आपण सुरुवातीला रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपण आपला युजर नेम आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी मी लॉग इन ऑलरेडी केलेलं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला अशी स्क्रीन दिसेल. त्यामध्ये आपण मेनूमध्ये सिलेक्ट करून नोटीस व ठराव हा जो मेनू आहे त्याच्यावर आपण क्लिक करायचं. त्यामध्ये आपल्याला काही सब मेनू दिसतात. <clears throat> त्यामध्ये सभा नोटीस, ठराव तयार करा, कर मागणी बिल नोटीस, मागणीचा लेख रिट नोटीस, जप्तीचे अधिपत्र नोटीस, अतिक्रमण नोटीस. मित्रांनो, आपण आता बघणार आहोत की सभा नोटीस कशी तयार करायची ते. आता आपल्याला सभा नोटीस तयार करायची, तर यासाठी आपल्याला सुरुवातीला ग्रामपंचायतीची निवड करायची. आपण ज्या दोन ग्रामपंचायतीची नोंदणी केलेली ते आपल्याला या ठिकाणी दिसतील. त्यापैकी एक ग्रामपंचायत आपण निवडूया. त्यानंतर सभेचे ठिकाण. मित्रांनो, आपण सुरुवातीला जी सभेच्या ठिकाणाची मास्टर नोंदणीमध्ये जी नोंदणी केलेली आहे तर त्यापैकी ठिकाणं आपण जे नोंदवलेले आहे ते आपल्याला या ठिकाणी दिसतील. आपण समजा आपली सभा ग्रामपंचायत कार्यालयात घेणार आहोत तर त्या ठिकाणी आपल्याला ते ठिकाण सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सभेची वेळ. आपल्या सभेची वेळ आपण इथे आपल्याला दिसतं की सकाळी 7 वाजल्यापासून तर दुपार आणि संध्याकाळी 9 वाजेपर्यंत आपल्याला कुठलीही वेळ आपण ज्या सभेसाठी जी वेळ निवडलेली ती आपण ठेवू शकतो. आपली सभा सकाळी 10 वाजता आहे तर आपण सकाळी 10 वाजता असं सिलेक्ट करू. त्यानंतर सभेचा दिनांक. मित्रांनो, समजा आता आपण आज जी तारीख आहे आपल्याला पुढच्या महिन्यामध्ये समजा मीटिंग घ्यायची, आज समजा ही तारीख आहे तर आपण हे असं महिने खालीवर करू शकतो. आपल्याला जो पाहिजे ती डेट आपण ठरवू शकतो. समजा आपल्याला आता मार्चमध्ये आपली मीटिंग आहे किंवा समजा आपली 28 तारखेला आपली मीटिंग आहे, 28 फेब्रुवारी, तर आपण ती इथे सेट करू शकतो. आपल्याला वाटलं तर बदल पुन्हा आपण यात बदलसुद्धा करू शकतो. तर आपण ही 28 तारीख सेट केली. त्यानंतर सभेचा प्रकार.
आपल्याला आता स्क्रीनवर जे सभेचे प्रकार दिसत आहे त्याच्यामध्ये साधारण मासिक सभा, खास मासिक सभा म्हणजेच त्याला आपण विशेष सभा म्हणतो, विशेष मासिक सभा, त्यानंतर साधारण ग्रामसभा, असाधारण ग्रामसभा म्हणजेच विशेष ग्रामसभा, त्यानंतर महिला सभा, वार्ड सभा किंवा समिती सभा, म्हणजे समितीमध्ये वेगवेगळ्या समित्यापैकी कुठलीही समिती येऊ शकते. तर आपल्याला जी सभा ज्या सभेची आपण नोटीस तयार करतोय ती सभा आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. पण समजा साधारण मासिक सभा आहे आपली, तर आपण ती सिलेक्ट करूया. त्यानंतर नोटीस काढण्याचा दिनांक, आता आपली 28ला सभा आहे, तर आपण समजा 21 तारखेला नोटीस काढली तर ती आपण तारीख सिलेक्ट करूया या ठिकाणी. त्यानंतर सभेचा वार, आपला जो वार येत असेल त्या तारखेला इथे आपल्याला वारांची यादी दिसते, तर आपल्याला त्या तारखेचा जो कोणता वार असेल तो आपण या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. आता मित्रांनो बघा, आपल्याला इथे सभेचे विषय दिसत आहे, तर आपण सभेचे विषय या ठिकाणी फक्त सिलेक्ट करायचे. आता हे जे विषय दिसत आहे तर आपण सुरुवातीला मास्टर नोंदणीमध्ये सभेचे विषय या ठिकाणी आपण जे नोंद केलेले विषय आहेत ते या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. समजा आपल्याला हवे असणारे विषय या ठिकाणी नसेल तर आपण मास्टरमध्ये जाऊन ते सुरुवातीला विषय त्या ठिकाणी नोंदवायचे, जेणेकरून ते विषय आपल्याला या ठिकाणी दिसतील. आता आपण समजा याच्यात एक महत्त्वाचं असं घ्यायचं आहे की आपल्या प्रत्येक मीटिंगच्या सभेच्या नोटीसीमध्ये पहिला जो विषय आहे मागील सभा वृत्तांत वाचून कायम करणे, हा ॲटोमॅटिक विषय येणार आहे, तो आपल्याला टाकण्याची किंवा सिलेक्ट करण्याची गरज नाही आहे, तर तो ॲटोमॅटिक येणार आहे. फक्त आपल्याला जे हवे असणारे विषय आपल्याला सिलेक्ट करायचे. समजा आपल्याला याच्यापैकी आपल्याला जे जे विषय पाहिजे ते आपण सिलेक्ट करू शकतो, किंवा एखादा विषय आपल्याला नको असला तर तो आपण काढून टाकू शकतो. या पद्धतीने आपल्याला हे या ठिकाणी क्रमांक दिसतात. आता इथे बघा 2 3 4 5 म्हणजे पहिला जो विषय आहे तो कॉमनली त्या ठिकाणी आले, मागील सभा वृत्तांत वाचून कायम करणे हा विषय त्या ठिकाणी ऑटोमॅटिक येणार आहे. तर या पद्धतीने आपण माहिती भरल्यानंतर, आणि ही जी पद्धत आहे ती एकदम सोपी आहे, म्हणजे आपल्याला काही लिहित बसायचं काम नाही यामध्ये, आणि अगदी 1 मिनिटामध्ये आपण आपले सभेची नोटीस तयार करू शकतो. तर ज्यावेळेस आपण प्रिंट काढाकडे जाऊया तर या ठिकाणी आपली सभेची नोटीस तयार आहे. तर आपण इथे खाली आपल्याला एक ऑप्शन दिसेल प्रिंटचं, तर त्या प्रिंटवर आपण क्लिक केल्यानंतर याची PDF create तयार होणार आहे. तर ज्यावेळेस PDF तयार होणार आहे तर मित्रांनो PDF तयार करण्यासाठी आपण गुगल क्रोम हे जे ब्राउझर आहे त्या ब्राउझरमधूनच लॉग इन करायचं, जेणेकरून आपण ज्यावेळेस प्रिंट म्हणू तर त्यावेळेस आपल्याला ते या ठिकाणी असं या पद्धतीने आपल्याला PDFमध्ये क्रिएट होईल. मित्रांनो आता हे जे आपली ही नोटीस तयार झालेली याच्यामध्ये आपण जे विषय इथे आपल्याला दिसत आहे तर या पद्धतीने आपली नोटीस तयार झाली आहे.
या ठिकाणी आपली नोटीस तयार झालेली आहे. तर यामध्ये आपण पेज सेटिंगमध्ये पेज साईज निवडू शकतो. आपल्याला पेज साईज जी पाहिजे ह्या ऑप्शनपैकी आपल्याला जी हवी ती पेज साईज आपण निवडू शकतो. त्यानंतर पेज आपल्याला आडवं पाहिजे की उभं, ते या ठिकाणी आपण सिलेक्ट करू शकतो. आता ह्या ठिकाणी पेज आपलं आडवं झालेलं आहे, बरोबर. तर आपल्याला ते उभं पाहिजे असलं तर आपण त्याला उभंसुद्धा घेऊ शकतो, आपल्याला ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीनुसार. आणि या ठिकाणी PDF असं आपल्याला दिसतंय, त्यावर आपण क्लिक केल्यानंतर आपली PDF आपली सेव्ह होणार आहे. या ठिकाणी आपण त्याला नाव देऊ शकतो. नाव आपण मराठी किंवा इंग्लिश कुठल्याही भाषेत देऊ शकतो. आता आपण ज्यावेळेस सेव्ह म्हणू तर ती आपल्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये किंवा फाईल्समध्ये ते आपल्याला बघायला मिळणार आहे. या ठिकाणी आपली नोटीस PDFमध्ये तयार झाली. या पद्धतीने आपली नोटीस तयार झाली. याच्यामधला हा जो फॉर्मॅट आहे तर हा ॲज it is आपण आपल्याला काही पण टाकत बसायची गरज नाही. ॲज it is जसं ग्रामविकास विभाग शासन निर्णय जो आहे 25 जून 2014चा, त्यानुसार आपली नोटीस तयार झालेली आहे. आणि आपण जे विषय सिलेक्ट केलेले या ठिकाणी आपले सगळे विषय आलेले आहे. या पद्धतीने आपण आपली नोटीस तयार करू शकतो. मित्रांनो, ज्यावेळेस आपण नोटीस तयार करतो आहे याच पद्धतीने आपण इतर सभेचे प्रकारानुसार सुद्धा, म्हणजे सभा प्रकार आपण चेंज केला की आपली नोटीस ॲटोमॅटिक ती सभा त्या ठिकाणी दिसेल आपल्याला. पण ज्यावेळेस सभेचा प्रकार चेंज केला आणि प्रिंट काढा म्हटलं, या ठिकाणी बघा की ज्या ठिकाणी आपल्याला मासिक सभा होते त्या ठिकाणी आपल्याला ग्रामसभा हा शब्द आलेला दिसतो. या पद्धतीने आपण आपल्या सभेच्या नोटिसा तयार करू शकतो. धन्यवाद.